namskar आणि शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी आता सकाळी सकाळीच निघालेली आहे गार्डनच्या कामाला. हे पहा, इथं ठेवलेली आहे मी ट्रेमध्ये बी पण आहे आणि जास्वंदाचं फांटे लावायचं आहे, स्वस्तिकचं आहे, असे 2-3 झाडाचे फांटे मी आणलेली आहे. शेजारचे जे ताई आहेत ते दिलेले आहेत. आमचे घरासमोर खूप झाडं होते, पण आता ते कंपाऊंड वगैरे सर्व तोडलं ना बांधकामामुळे, त्यामुळं सर्व झाडं गेलेली आहेत. खूपच फुलाचे झाडं होते. तर आता मी इकडं मागे गार्डनमध्येच लावून घेते. आणि इकडं हे कॉर्नरला बघा, पूर्ण असं म्हणजे सगळं पडलेले आहेत, पॉट वगैरे अस्तव्यस्त झालेलं आहे. तर ह्याला थोडं मी ठीक व्यवस्थित असं लावून घेते. आणि इथं ना घुशीचं इथं पण वेज आहे, खूप मोठं छिद्र आहे आणि ते घुशीचंच हे कार्यक्रम असेल. रात्री येते ना बी खायला, काहीतरी मिळते का खायला, ती बाहेर पडती ना रात्रीच्या वेळेस. दिवसा तर पडत नाही घुशी बाहेर, रात्रीच्या वेळेसच पडती. मग मी ते कॉर्नर अगोदर क्लीन करून घेते, साफ करून घेते, व्यवस्थित सगळं ठेवते आणि मग दुसऱ्या कामाला लागते. हे पहा, सगळे पॉट मी आता ठेवलेले आहे व्यवस्थित. सगळे आडवे पडलेले होते ना, कितीतरी पॉट आहेत इथे पण, फुलाचे आहेत, शोचे आहेत. हे पहा, सगळे आडवे पडलेले आहेत. तर नीट करून घेते. आता नीट झालेलं आहे, सर्व कॉर्नर व्यवस्थित झालेला आहे. हे पहा, एरोप्लेनचा आवाज आला असेल ना, खूपच इथून एरोप्लेन सारखं जातात इथून वर. आता इथं मागच्या साईडला ना खूपच म्हणजे खूपच गवत आलेलं आहे इथं कॉर्नरला. आणि इकडं आपल्या ताई वारल्या ना, हे शेजारच्या ताई, आणि त्या क्लीन करायच्या, साफ करायच्या सारखं. आणि हे पहा, इथं ना आपण काय म्हणतो, अळूचे पानं म्हणतो ना, चिमकरा पण म्हणतात, ते पानं इतके मोठे मोठे झालेले आहेत. आणि तिथंच आम्ही एक कॉर्नरला आंब्याचं झाड लावलेलं आहे आणि त्याच्या भोवताली ना ट्री गार्डसुद्धा केलेलं होतं, पण ते भंगारवाले ना ट्री गार्ड घेऊन गेलेले आहेत. पहा, आता ते आंब्याचं झाड ना सुरक्षित कसं राहील, आणि पूर्ण ते अळूच्या पानाने घेरलेलं आहे. तर ते अळूचे पानं मी तोडून तोडून टाकत आहे. खूप मोठे मोठे झालेले आहेत. अळूच्या पानं जर येऊ दिलं ना आपण त्याला वाढीला, त्याला काहीच आपण डिस्टर्ब नाही केलं ना, खूप मोठे मोठे पानं होतात. आणि इथं कसं म्हणजे नालीचं पाणी जातं ना, म्हणून आम्ही ते खात नाही. आपण गार्डनमध्ये जे लावलेले आहे ना मी अळूचे पानं, तेच मी वापरते, म्हणजे स्वच्छ पाण्याने त्याला वाढवलेले आहेत. आणि हे आम्ही काय खात नाही काय नाही, असंच जनावराला टाकून देतो. मग इथं आंब्याचं झाडाचं जे ट्री गार्ड गेलं आहे, भंगारवाले घेऊन गेलेले आहेत, तर त्याला एक लाकूड वगैरे रोवून मी असं आडवं पडतं ना, म्हणून त्याला व्यवस्थित लावून घेते आता एक लाकूड वगैरे.
तर सर्व ठीक झालेलं आहे, स्वच्छ झालेली आहे आता मागची जागा. तर आता मी मध्ये पण ते झाडं आहेत ना, स्वस्तिकचे आणलेलं आहे, स्वस्तिकच्या फुलाचं आणि पिवळा जास्वंद आहे, ते सर्व फांटी मी इथं कोपऱ्यामध्ये लावून घेणार आहे. इथंच आहे ना आता जागा. हे पहा, हे अगोदर मी उपडून घेते. हे पहा किती मजबूत असं बसलेलं आहे ना तांदूळशाची भाजी जी आहे. पण ज्याला रान थोडंसं मोकळं झालं ना मग ते येतं काढायला. थोडंसं ढिलं पाहिजे आणि ओलं पाहिजे रान, मग येतं, नाही तर ते उपडता उपडत नाही. तर आता मी ते उपडून घेतले मी, हे पहा, आणि टाकून देते. खूपच म्हणजे निब्बर झालेलं आहे ते. आणि हे सगळं गवत थोडंसं काढून घेते, काढून घेऊन स्वच्छ करते गार्डन. इथली थोडीशी आळं वगैरे करून घेते पाणी देण्यासाठी. इथं पण चिक्कूचं झाड आहे ना, ते पण, आणि फुलाचं आहे. सगळ्याला मी लाकूड लावलेलं आहे, म्हणजे आधार असतं ना, महत्त्वाचं आधार पाहिजे, झाडाला आधार पाहिजे, माणसाला आधार पाहिजे. आधाराशिवाय माणूस किंवा झाडं वगैरे जगू शकत नाही बघा. आपल्याला झाडाचा आधार असतो, झाडाला आपला आधार असतो, आपण त्यांना आधार द्यावं लागतं. म्हणून सगळ्यांना मी झाडाला एक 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 लाकडं आधार देण्यासाठी लावलेली आहेत. तर हे पहा, सगळीकडे वेला ना वेल खूप आलेले आहेत. हे पहा, हे झाडं मी लावून घेते. तीन झाडं आहेत तीन प्रकारचे. जास्वंदामध्येच दोन प्रकार आहेत, एक रेड आहे आणि एक पिवळा आहे. तर खूप छान फुलं आहेत ते. तर शेजारच्या तिकडच्या जे आहेत त्यांच्या घरामध्ये आहे. तर काल त्या दिलेले आहेत. तर काल मला काय रात्री लावणंच झालं नाही, तर आता लावते, बघूत येतंय की नाही, काय होतंय काय नाही. तिन्ही झाडं असं लाईनीनं लावून टाकते, म्हणजे इकडं काय झाडं झाडंच होऊन जातील आणि इकडल्या साईडला भाजीपाला होऊन जाईल. आणि फुलाचे झाडं पण जमिनीवरच लावून देते, कारण खूप मोठे आहेत ना, म्हणून चांगला खड्डा करून मग त्याच्यामध्ये लावावं लागतं, तेव्हा ते येतात. म्हणून मी आता चांगला खड्डा पण केलेला आहे आणि मध्ये टोबून माती सगळं साईडनं छानशी अशी लावलेली आहे आणि आळे पण केलेला आहे, म्हणजे पाणी घालण्यासाठी. तर लावायचं काम माझं आता हे झालेलं आहे. इथं ना चिक्कूचं झाड आहे ना, त्याला थोडं व्यवस्थित बांधून घेते, कारण ते आडवं पडत आहे, थोडंसं ढिलं झालेलं आहे अगोदर बांधलेलं. आणि त्याच्याच बाजूला फुलाचं पण आहे ना, ते पण बांधून घेते, म्हणजे आधार होईल दोन्ही झाडाला. हे पहा, इतकं ना खूप लक्ष द्यावं लागतं बघा. कष्ट केल्यानंतर किती घाम आलेला आहे मला. आता इकडे ना मागे आंब्याचं झाड आहे ना, ते ट्री गार्ड तर घेऊन गेले भंगारवाले, तिथं पण थोडंसं एक लाकूड लावून त्याला आधार देते, सुतळीनं बांधून घेते. हां, ते पण माझं बांधायचं. हे पहा, इथं किती क्लीन केलेली आहे जागा मी. आता ते बांधून घेतले. आणि इथं पहा, तुम्हाला मी दाखवते दोडक्याची वेल. आणि हे पहा दोडका किती मस्त लागलेला आहे ना, पाहिलंच नाही मी, आत्ता पाहिले. वा, मस्त एकदम झालं ना, मला मेहनतचं फळ मिळालं. आता चला, मी आता आज जाते वरती, काय चाललंय पाहूया. हे पहा, वरती असं जावं लागतं.
काय मुस्तफा, क्या कर रहे आज? कौन सा? जरा कुत्ते को मारा करो जब भी जब आप देखते हो, मारो. आकर बैठते इधर, मारो, हटाया करो कभी भी. हाँ, सुबह सुबह फ्रूटी खाते पीते.
हे पहा असं सर्व झालेलं आहे मधलं आणि गिलावा वगैरे झालेला आहे. आता मिस्त्री लोक आता आलेले आहेत, कामाला लागलेले आहेत आणि बाहेरचं साईडचं ते करत आहेत. तर काय काम करत आहेत ते पाहूया. मधलं एक कोट गिलावा झालेला आहे, अजून डबल कोट ते गिलावा मारणार आहेत. आता बाहेरचं झाल्यानंतर बाहेरचं कोणतं काम ते करत आहेत आपण आता तुम्हाला मी दाखवते. चला वरती जाऊत, आता ह्याच्यावरच्या वरती जाऊत. आता अगोदर इथलं एक सगळं बघूत. हे पहा इकडं सगळं इथं असं रेती वगैरे सर्व टाकलेले आहेत, इथं रेती टाकलेले आहेत. हे पहा इथं असं रेती टाकलेले आहेत आणि इथं हे जाळी असं बांधून घेतलेले आहेत बाथरूमच्या वरती, म्हणजे इकडं दार येणार आणि वरती पडदा येणार असं म्हणजे सिमेंटाचा, तर ते पण करून घेतलेले आहेत. काय काय केले ते पाहूया. असं रेती कसं ठेवलेत बघा. हे किचन आहे आणि किचनच्या बाजूला इकडं देवघर होणार आहे आणि हे इकडे एक बेडरूम होणार आहे, त्याच्यामध्ये अटॅच हे बाथरूम वगैरे होणार आहे. आणि इकडून छानशी माझी बाल्कनी होणार आहे इकडं जायला. खूप छान तुम्हाला दाखवते. हे पहा इथं बाल्कनीमधून ना खूप सुंदर नजारे दिसणार आहेत तुम्हाला, खूपच छान सगळे झाडं वगैरे. आता पहा किती छान भाजीपाला आलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. चला हे पहा किती मोठे मोठे कुंदरू झालेले आहेत, तोंडले झालेले आहेत. तुम्हीच पहा आता. आता पण घरी भाजी आहे, आता काय मी तोडणार नाही, आता नंतर नक्की तोडेन. हे पहा किती मोठे मोठे इतक्यातच झालेले आहेत बघा. हे 2-3 दिवसामध्येच झालेले आहेत. 2-3 दिवसापूर्वी काहीच नव्हते, एकही कुंदरू दिसत नव्हतं, बारीक बारीक दिसत होते. आता इतके मोठे झालेले आहेत पहा. तर मस्तपैकी आता ते निघणारच आहेत भाजीसाठी. तर आता काय मी काढून घेणार नाही, नंतर काढते. किंवा ताजी ताजे काढायचं ना, आणि आपल्याच शेतातले आहेत म्हणजे गार्डनमधले, तर नंतर काढून घेते. तर आता ह्याच्या वरती जाऊत आपण, ते मिस्त्री वरती आहेत, वरती काय करतात ते पाहूया. तर पहा एरोप्लेनचा आवाज तुम्हाला येत असेल ना, खूप एरोप्लेन जातात तिथं. मी कॅमेरा धरला नाही कारण मी शिडीवर चढत आहे, तर लक्षपूर्वक चढावं लागतं ना, म्हणजे आपल्यालाही त्रास नको आणि घरच्यांनाही त्रास नको. आपल्याला काही झालं तर मग घरच्यांनाही त्रास होईल ना, म्हणून जपून राहायचं आहे ना. हे बायकांनी अगोदर हे शिकलं पाहिजे की त्रास कुणालाही नको, आपल्यामुळे घरच्याला त्रास नको. स्वतः आपली स्वतःची आपणच काळजी घ्यायची. तर चला वरती मी दाखवते तुम्हाला काय चाललंय काय नाही, वरती काय करत आहेत मिस्त्री आलेले आहेत आत्ता येऊन, आत्ता कामाला थोडं लागलेले आहेत. पहा वरचा सीन, हे पहा, हे पहा एरोप्लेन असं वरून किती जात आहेत पहा. हे पहा आत्ताच एक गेलं, आता आणखीन एक जात आहे.
काय सीन आहे, वाव वाव, मस्त नजारा दिसत आहे, वाव.
क्या कर रहे हैं मुस्तफा आज? क्या कर रहे हैं?
वो सामने की दीवार उठा रहे हो,
इधर गिलावा करते बोले ना, दो लोगों को लगा के.
पानी जा रहा ना,
पानी आ रहा है बोले तो अब धूप नहीं पड़ा, पटपट गिलावा किए तो इधर होता नहीं था.
अब धूप गिर रहा है और सामने पानी आ रहा है. पानी आया तो दीवार कच्ची है, तालाब में पानी लेकर तो गिलाव चले.
खाली चिल्लर चिल्लर काम कर रहे, देखो मेन काम अब कर ही नहीं रहे.
ये भी मेन काम ही है दीवार
तो दो लोगों को लगाना था इधर गिलावा के लिए.
पेड़ के लिए इधर वो सामने का
नहीं आप ये करते उधर गिलावा को लगाते, इधर एक दो लोगों को क्यों नहीं लगाया आज? मैं बोली थी ना ज्यादा लेके आओ आज.
लाओ बोला तो काम में बारिश जा रही बोल के मैं ला
आप ऐसा ही करो, देखो मैं देखो सैटरडे को पैसे ही नहीं देती, आप कितना भी बोलो. काम आगे नहीं सरक रहा आपका. मैं पैसे आप इंजीनियर से भी मैं बात करती हूँ, जल्दी जल्दी करके खाली करो बोले तो. और दो लोगों को, दो मिस्त्री को लाए तो उधर का काम आज हो जाता था. लकड़ी निकालना है जल्दी, कितना दिन लकड़ी लगती बताओ. उधर जाने आने को नहीं आ रहा हमको. वो घर वालों को कितना परेशानी हो रही है. एक ही डोर है उनको इधर,
ठीक है, कल
उनके घर में वो डेथ हो गई, कपड़ा धोना ये करना इस साइड में.
कल हालत में तो कल ज़्यादा
क्या कल आ रहे, रोज ऐसे ही बोलते हैं. सुबह जल्दी आके फटफट मारे तो सूखता वो, बारिश आए तो भी कुछ नहीं होता.
अभी ये दीवार कैसी है और बाहर का पानी गिरा बोले तो कैसे नहीं हो रहा तो
कुछ तो कुछ बोल रहे, बस जा हो गया ये है वो है, इतना सारा काम बाकी है अभी. ये कुछ नहीं हुआ देखो बारिश में कल.
तर चला मी आता परत आलेली आहे आपल्या किचनमध्ये आणि आजची थाळी अशी जेवणाची असा बेत ठरलेला आहे. ज्वारीची भाकर केलेली आहे आणि शिमला मिर्च आणि आलू घालून भाजी केलेली आहे. मिरची आहे तळलेली आणि वरण आहे, दही आहे, भात आहे. मस्त असं आता जेवण जेवायचं आहे, कारण इतकं काम केल्यानंतर भूक कुणाला लागत नाही. चला फौजी साहेबाला आपण पहिलं जेवायला देऊ आणि त्यांना ताट ठेवलं तरी त्यांचा यायचा पत्ता नसतो. चला मग मी व्हिडिओ इथंच संपवते. स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.